पंधरा पाच दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, चिखली बुलढाणा येथे आपला जलधारा ॲग्रोवन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे आपण जे पाणी पाहण्याचं कार्य करतो, त्यामध्ये सर जवळपास माझ्यासोबत दोन ते तीन वर्ष झालं कनेक्ट होते, पण खूप दिवसापासून योग आला नाही. एका दिवशी सरांना शुक्रवारची वेळ दिली, त्याप्रमाणे आज मी आलो तर सरांना तीन लाईनमध्ये छानपैकी पॉईंट काढून दिलेला आहे. सर इथं विहीर घेऊ शकतात किंवा बोर घेऊ शकतात, कारण इथली व्यवस्थित पोझिशन आहे पॉईंटची. तर सर, तुम्ही कसं वाटलं आणि काय काय आपल्यासोबत किती वर्ष झालं कसं कसं कनेक्ट होतात, माझे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला पण वाटायचं की हो सरांनी एक वेळेस भेट द्यावं, असे तुमचे बरेचसे मेसेज पाहून पाहून मला शेवटी यावं लागलं, कारण तुमचं गाव जवळपास माझ्या घरून चारशे पंधरा किलोमीटर इतकं भरलेलं आहे. <clears throat> तर यामध्ये तुम्हाला काय वाटलं? तुम्ही आवर्जून माझी इतकी दिवस झालं वाट पाहत होतात, ते आज तुम्हाला चांगल्या प्रकारे पॉईंट निघाला का, तुम्ही समाधान आहात का, हे तुम्ही व्यवस्थित सांगा की आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या मनोगताचा फायदा होईल.
आदरणीय मरेवाड सर यांच्या जलधारा ॲग्रोवन यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी यांचे व्हिडिओ नेहमी पाहायचो आणि त्यांची जी पद्धत आहे पाणी चेक करण्याची दगडावर आणि त्याचे जे रिझल्ट त्यां वारंवार त्यातून रिझल्ट जे दिसायचे की पाणी पाहिल्यानंतर आणि त्याच्यानंतर की तो पॉईंट सक्सेस झाल्यानंतर तो जे रिझल्ट असायचे त्याचे, तर ते रिझल्ट अगदी व्यवस्थित व्हायचे आणि ते सांगितले त्याप्रमाणे पाणी लागायचं. तर त्याच्यामुळं मी सरांना नेहमी अभिनंदनाचे किंवा असे बरेच प्रकारचे मेसेज टाकायचो. एकदा म मध्यंतरी दोन ते तीन वर्षापूर्वी त्यांच्याशी फोनवर फक्त बोलणं झालं होतं सरांशी की माझ्याकडं पण या भागात जर आले तर तुम्ही आवर्जून या. तर त्या पद्धतीनुसार आज ते योगायोगानं सैलानी या ठिकाणी दर्शनासाठी येणार होते. त्यानिमित्ताने त्यांनी माझी आवर्जून आठवण ठेवली आणि मला फोन केला आणि त्या माध्यमातून ते माझ्याकडे या ठिकाणी आले. त्यांच्या या पाणी पाहण्याच्या पद्धतीनुसार मी आज या त्यांच्याकडून दगडावर जे त्यांनी पाणी चेक केलं तर ते अतिशय योग्य पद्धतीनं आणि व्यवस्थित चेक केलं आहे आणि मी त्यांच्या या पद्धतीवर समाधानी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण.